झालं बघ चालू यांचं. काय करायचं या पोरांचं राव. त्योक त्योक खोच शंभू कशा खोड्या करतोय बघ त्याला. त्योक आहे का बाप लेक नुसते नुसते त्यांना काही घेणं देणं नाही कोणाचं. घर शांत ठेवायचं नाही हे टार्गेट आमचं आहे फक्त, बस काय विषय नाही.
केलं वाटतं बघू दादानी केलं बघू सरांनी.
ते बघ हो हो, शंभूने कशी कानाखाली मारले बाबड्याचे. ते बघ हे का
म्हणजे ते केलं आणि परत झालं हे दाखवायचं का त्यांना?
त्योक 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 सेम हा सेम सारं. तो ते काय गरज नसताना पण खोड्या करणार म्हणजे करणारच बाबड्याच्या. त्योक कशी लात मारते. चेहरा तर एवढा चाबरा आणि चाटळ बारीक करतो ना. नाही नाही तसं नाही, उलट उलट झालं. दिसायला तर ते मकरंद अनासपुरे सरांचं दिसायला तर चाटळ आणि चाबरा दिसतोच ना, दिसायला गरीब दिसतो म्हणते.
दिसायला गोड दिसतो पण चाठाळ चाभरा पण आहे.
लय चाटळ आणि चाबरा पण आहे तू.
तो कसं त्याला लाथाने मार.
ते कसला म्हणून बाबड्या त्याला चिडतो. त्यो त्यो हटकून करते, हा तो हटकून करते त्याला. त्यो तो कसं लात मारलं बघ, लावलं उठून.
ये चल बबी मामा आहे की इथं बच्चा. शंभू काय.
तो गेला वड, ओ गेला बघायचा, तो गेलं मागं, तो तो गेलं खोडी करा. बाहेर कधी येतोय तो तिथून बघतोय, <laughs> बाहेरून बघतोय देव. येतोय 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 तो, थांब, ये ये इकडे ये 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 ये. गेला बघ, गेला तो, गेलं पळत तो त्याच्या माग आहे का. त्याला ना बाबड्या झोपला की ना ह्याला करमतच नाही, लगेच भांडणं करा येते पुढं, खोड्या करतंय मग मार खाते तो का. आता बघ आहे का, तर खोडी करून पळालं बरं का त्याला. आता बाबड्या चांगला धुवून काढतोय. मग त्याच्या पुढं ना फार नतमस्तक गप बसतो, परत घाबरतो, मग अंग टाकून देतोय. घ्या झालं, आता उठन त्याच्या मागं येईन. आहे का त्या, आहे का बघ. शंभू अरे लय मारीन रे ते, तू त्याला झोपल्या उठवलंच, झोपता झोपता झोपला होता त्याला खोड्या केल्यास उठवलंच ते आता खरंच हान मारीन ना शंभू. Babdya, ए बब्या, ए बब्या, Babdya, ए शंभू खोड्या करतो ना तुला, मग तू तरी मारतोच की त्याला, तू तरी काय सोडतोस का? बरं पिल्या बाहेर जायचं का? हा वैतागला का तू? शंभूला वैतागलाय का?
तुम्ही दोघं ना एवढे बबडे आता ना, काय बोलायचे यांना, काय करावं पोरांचं काय कळना.
लग्न केली ना
त्यांना जवळ बी कळत नाही माणूस जवळ आहे काय आहे, डायरेक्ट चालू करतात.
माहित नाही मला हा, दोनशे व्हायचे.
ते बघ हे का.
नाही तर मग सिम.
खाली गेलता ना बाबड्या, खाली जाऊन परत ना वर आलाय माहितीये का? त्याला बी काय काय खोड्या करत हे पण नुसत्या आणि काय काय वाटत नाही बरं बाब्या.
हो, सर नाही यायला लागली.
ए ए बाबड्या शंभू.